वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं 11 प्रश्न विचारले आणि त्या सहाव्या अध्यायामध्ये एक प्रश्न विचारला. अर्जुन म्हणतो, देवा, चंचलम हि मन कृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहम निग्रह मन्ये वायुर्यु सुदुष्करम. मन चंचल आहे, प्रमाथी आहे आणि वाऱ्यापेक्षा देखील तो धरायला अवघड आहे. त्याला बांधून टाकणं शक्य नाही, त्याला आवरीणं शक्य नाही. आणि तुम्ही तर म्हणता मन आवरा. श्रीकृष्ण महाराज म्हणले आत्मसंयम योग सांगितला सहावा अध्याय, आणि त्याला आत्मसंयम करण्याचा सल्ला दिला आणि आत्मसंयम करून मन आवर असं श्रीकृष्ण महाराजाचं मत आहे. त्याला सांगितलं. पण अर्जुन म्हणतो, देवा, मन तर चंचल आहे, चंचल बी म्हणून कृष्ण प्रमाथी बल दृढम तस्याहम निग्रह म्हणणे वायू दुष्करम. तिथं वाऱ्यापेक्षा चपळ आहे, ते मी कसं आवरू? तर श्रीकृष्ण महाराज त्यांना उत्तर देतात. आणि खरंच आहे बाबा, मन हे वाऱ्यापेक्षा चपळ आहे. आपल्याला वाऱ्याला बंदिस्त करता आलं. आता आपण वाऱ्याला बंदिस्त, तुम्ही आता कुठं केलं वाऱ्याला बंदिस्त? अहो, मोटरसायकलच्या ट्यूबमध्ये वारं नाही का? आणि त्या ट्यूबवर वाऱ्यावर आपण चलत नाहीत का? आणि जीपमध्ये वारं, जीपच्या टायरमध्ये ट्यूबमध्ये वारं नाही का? वारं नाही का? आणि त्या वाऱ्यावर आपण त्याचा फायदा घेत नाहीत का वाऱ्याचा? तर वाऱ्याला आपण बंदिस्त करू शकलो, पण कोट्यावधी वर्ष झालं मनाला बंदिस्त नाही करू शकलो आपण. माणसाचं मन हे माणसाच्या कधीही ताब्यात येत नाही. आणि मग माणसाचं मन जर ताब्यात असलं तर त्या माणसाचं भलं होतं आहे, नाही तर माणसाचं भलं होणं शक्य नाही. अरे बाबा, तसं पाहिलं तर आपलं शरीर हे एक घोडं आहे. शरीर एक घोडं आहे आणि जीव हा शरीरावर बसलेला, त्या घोड्यावर बसलेला एक स्वार आहे आणि त्या स्वाराच्या हातात लगाम आहे आणि तो लगाम म्हणजे मन आहे. त्यामुळं भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणतात की जीवाचा वाघारा नावेक ढिला करू नये आणि केला तरी आणून यान करता वेळूच न लगे. म्हणजे जीवाचा जो वाघारा आहे, जो त्याला काय म्हणतात लगाम आहे, तर तो लगाम माणसानं आपल्या ताब्यात ठेवला पाहिजे. आणि जर तो लगाम ढिला पडला, आपण घोड्यावर बसलेला आहे तर आपण समजा आणि घोड्यावर बसलेला आहोत आणि त्या घोड्याचा लगाम आपल्या हातात नाही, तो सुटलेला आहे, तर ते घोडं आपल्याला कोण्या खड्ड्यात नेऊन घाली याचा नेम नाही. त्यामुळं मन हे आपलं आपला तो ताब्यात ठेवणं, माणसाचं मन माणसानं ताब्यात ठेवणं हे गरजेचं आहे. परंतु माणसाचं मन बऱ्याच लोकांच्या ताब्यात, असंयमी लोकांच्या ताब्यात माणसाचं मन राहत नाही. संयमी जो माणूस आहे त्याच्या ताब्यात राहते. म्हणून मग मन करारे प्रसन्न सकळ सिद्धीचे कारण असं संत म्हणतात. आणि मन प्रसन्न मनुष्य हे ना योगिनम सुखमुत्तम. पण मनाची प्रसन्नताहीच खरी योग्याची सुख आहे. तर मन हे आपल्या ताब्यात राहिलं पाहिजे, मन प्रसन्न राहिलं पाहिजे. पण मन थोड्या थोड्या गोष्टीला दुखत राहतंय, कारण सुख दुःख आपण खरे मानतो. सुख आलं तर ते सुखी होतं आहे मन, आणि दुःख आलं तर दुःखी होतं आहे मन. म्हणून माणसानं माणसाच्या मनाला माणसानं संयमित केलं पाहिजे, त्याला सुख दुःख येऊ दिले नाही पाहिजे. दुःखात दुःखी आणि सुखात सुखी होऊ दिलं पाहिजे. दुःखेसो न दुग्न म्हणा सुखे सुविगत स्पृहा वित राग भय क्रोधा स्थितधीर मुनिर्चिते, असं दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज आपल्याला स्थितप्रज्ञेचे लक्षणं सांगताना सांगतात. आणि स्थितप्रज्ञेचे लक्षणं अर्जुन म्हणला त्या दुसऱ्या अध्यायात म्हणला, देवा स्थितप्रज्ञेचे का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभासित किमासित ऊर्जेत किम. तर हे एकाग्र मनाचा, एकाग्र बुद्धीचा माणूस कसा वागतो, कसा बोलतो, कसा चालतो, तर श्रीकृष्ण महाराजांना त्याला 17 पर्याय सांगितले त्याचे. तर 17 पर्यायापैकी पहिला पर्याय अत्यंत महत्त्वाचा आहे. ते म्हणले अर्जुना, प्रजहाती यदा कामान सर्वान पार्थ मनावता. जो माणूस मनातील सर्व कामनाचा त्याग करतो आणि परमेश्वर आत्मनिवात्मना तुष्ट, परमेश्वराच्या चिंतनात नेहमी दृढ राहतो, परमेश्वराच्या चिंतनात घडून राहतो, त्याला स्थितप्रज्ञ म्हणावा. त्याचं मन एकाग्र झालंय असं समजावा. तर मग मन एकाग्र होणं अत्यंत गरजेचं आहे. मनाला ताब्यात ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्यायात सांगितलंय, यदा सहरते चायम कुर्मोंगानी सर्वशा. ते कासव कसं करतंय, कासव चार पाय असतात कासवाला, आणि संकट आलं की ते चारी पाय ते मधात ओढून घेते संकट आल्यावर. त्याप्रमाणे आपण जर संकट आलं आपल्याला काम क्रोध लोभाचं, तर आपण आपलं मन आपल्या ताब्यात ठेवलं पाहिजे. यदा सहरते चायम कुरुमोंगानी सर्वशा इंद्रिया इंद्रियार्थे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. तर माणसाचा जो हा लगाम आहे तो माणसाच्या हातात पाहिजे. तर जेव्हा जीवाच्या हातात पाहिजे. जर जीवाच्या हातात लगाम राहिला नाही तर त्याचा आणून आण करता वेळूची न लगे. माय बाबा, तुम्ही म्हणता म्हणजे तो नेहमी नेहमी रावणाचंच उदाहरण देत राहतो आणि रावण त्याच्यामध्ये बसतो म्हणून देतो उदाहरण. रावणाला 8000 पत्न्या होत्या, तरीही त्याचं मन बिघडलं आणि सीताबाई हवी आहे असं त्याला वाटलं लागलं आणि त्यानं अनेक प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नातच त्याला मृत्यू आला. त्या प्रयत्नातच त्याला मृत्यू आला. सगळं राज्य गेलं, सगळं सगळं नष्ट झालं. माय बापा, मन ताब्यात नसल्यामुळं त्याचं एवढं नुकसान झालं. त्यामुळं मन ताब्यात असणं गरजेचं आहे. आणि हा जो नारद होता तो देवर्षी राजर्षी होता तो, तरीही त्याचं मन त्याच्या ताब्यात राहील नाही. त्याला वाटलं की आपण पत्नी करावं, ठीक आहे पत्नी कर, कोणी बी करतंय. आणि पण श्रीकृष्ण महाराजाकडे तो गेला आणि श्रीकृष्ण महाराजाला म्हणला, देवा तुला 16,108 पत्नी आहेत, त्यातली एक पत्नी मला दे ना. तर ते श्रीकृष्ण महाराज म्हणले, मी ज्या घरी नाही त्या घरची पत्नी घेऊन जाय. तर मग हा फिरला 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 आणि सत्यभामा नावाची जी बाई होती द्यायची, पट्ट राणी होती द्यायची, 8 राण्यापैकी एक राणी, तिच्या घरी गेला आणि ती त्याची बहीण होती आणि तिच्या घरी श्रीकृष्ण महाराज गायब होते. आणि मग त्या बहीण असल्यामुळं त्याला एवढं वाईट वाटलं, एवढं दुःख झालं आणि तो दुःखाच्या भरात एका गेला आणि एका बारवावर बसला. परंतु कामानं सगळं अंग त्याचं लाही लाही करू लागलं. श्रीकृष्ण महाराज ब्राह्मणाचा वेश घेऊन गेले आणि म्हणले, काय झालं नारदजी? ते म्हणले असं असं झालं. मग म्हणले, ह्या बारवात उडी मारा आणि तुम्ही तुमचं मन, तुमचं अंग शांत होऊन जाईल, तुमचा तो जो काम आलेला आहे तो शांत होऊन जाईल. आणि मग त्या नारदानं त्या बारवेत उडी मारली आणि काय काय हे चमत्कार, ते बाईचा बुवाचा बाई झाला, नारदाची नारदी झाली. आणि एक बलदंड माणूस आला, त्यानं त्याच्या संग लग्न केलं आणि 60 मुलं झाली त्याला. आणि तो माणूस बी मेला आणि ते 60 मुलं मेले. आणि शेवटी तो नारद त्या बारवेवर येऊन पुन्हा दुःख करू लागला. पुन्हा श्रीकृष्ण महाराज आले आणि पुन्हा म्हणले, ह्या बारवेत उडी मार. आणि मग ते म्हणलं, नाही बाबा, तेव्हा तुम्ही म्हणले होते तर माझे असे हाल झाले, आता काय होते आणि काय माहीत. ते म्हणले, आता नाही होणार, मार. आणि मग त्यानं उडी मारली आणि तो पुन्हा नारदीचा नारदी झाला. अशी एक कथा पुराणामध्ये येते. तर हे म्हणजे नारदाचं मन जे बिघडलं, पत्नी करण्यावर गेलं, लग्न करण्यावर गेलं, तर का गेलं बरं? आणि का गेलं तर गेलं, पण याला आवरता आलं का ते मन? ते मन आवरता आलं पाहिजे.
चंचल आहे मन, ते आवरता आलं येत नाही. पण तरीही श्रीकृष्ण महाराज म्हणले, जो संयमी माणूस आहे त्याला ते मन आवरता येतं आहे. त्यामुळं आपल्याजवळ संयम पाहिजे. आणि श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना बुद्धियुक्तो ज्या ते उभे सुकृत दुष्कृते तस्मात् देव जसो योग कर्म सुकौशल्य. म्हणजे आपण बुद्धीनं कामं केली पाहिजे, परंतु आपण बुद्धीला गहाण ठेवतो आणि कामं करतो. आणि बुद्धी म्हणजेच मन आहे, मन बुद्धीची अहंकार तेच मनाचाच प्रकार आहे बुद्धी. तर मग ती बुद्धी आपली ताब्यात पाहिजे, मन ताब्यात पाहिजे. जर ताब्यात असेल तर आपलं नुकसान होत नाही, जर मन ताब्यात नाही तर तुमचं नुकसान झाल्याशिवाय राहत नाही, तुमची फजिती झाल्याशिवाय राहत नाही. नारदाची फजिती कशामुळे झाली? मन ताब्यात नसल्यामुळं. त्याचमुळं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुन म्हणतो, देवा चंचलम ही मनोकृष्ण प्रमाथी बलवदृढम तस्याहम निग्रहमन्ये वायुर्व सुदुष्करम. मग सुदुष्करम तर मग हा ते वायूपेक्षा वाईट आहे, मन चंचल आहे, मी त्याला कसं ताब्यात ठेवू? श्रीकृष्ण महाराज म्हणजे अर्जुना असंशय महाभाव मनोदुर्निग्रहम चलम. बरोबर आहे, संशय नाही त्याच्यात, मन वाईट आहे, दुर्निग्रह आहे, चंचल आहे, पण अभ्यासेन तर कौन्तेय वैराग्येनच गुरुयते. अभ्यास कर आणि वैराग्य कर, मन तुझ्या ताब्यात येईल. आणि जो माणूस असंयत आत्मनायोगो असंयत आत्मनायोगो दुष्प्राप्य इति मे मती वशात म्हणतो यथा शक्य वागतो उपायता. हां, तर ते म्हणला श्रीकृष्ण महाराज म्हणले, देवा अर्जुना हे जे असंयमी माणूस आहे ना त्याला हे मन ताब्यात येत नाही, पण जो मन संयमी माणूस आहे असंयत आत्मनायोगो दुष्प्राप्य इति मे मती पण वशात म्हणतो येता शक्य वागतो उपायता. असं मन जे संयमी माणूस आहे त्याच्या ताब्यात मन येऊ शकते. म्हणून माय हो तुम्ही संयमी व्हा आणि मनाला ताब्यात घ्या आणि तुमची फजिती होऊ देऊ नका. आपण व्यवहारात देखील मन आपल्या ताब्यात ठेवत नाहीत, आपण चोऱ्या करतो, वाईट कामं करतो आणि शेवटी त्या चोऱ्या समोर येतात, त्या वाईट कामं समोर येतात आणि आपली दयनीय अवस्था होती. तर ती करतानाच आपण विचार केला पाहिजे आणि मनाला ताब्यात ठेवलं पाहिजे. मनाला म्हणलं पाहिजे, बघ तू जर असं करशील तर तुझी अशी दैन होईल पुढं, तर दैन होऊ द्यायची का तुला? दैन होऊ द्यायची नसली तर हे काम करू नको. आणि तसे काम मायबाप आपल्याच्यानं घडू नये. मग आपले चांगले काम आपल्याच्यानं घडावं, जेणेकरून आपला अपमान होणार नाही, जेणेकरून आपली अपकीर्ती होणार नाही, जे करून आपली फजिती होणार नाही. जर मन तुमच्या ताब्यात नसेल तर तुमची फजिती झाल्याशिवाय राहणार नाही, पण जर तुमच्या मन ताब्यात असेल तर तुमची फजिती कधीही होणार नाही. त्यामुळं मन ताब्यात ठेवा आणि आपली फजिती करून घेऊ नका, अशी मी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो आपला Deval official channel आहे, ह्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम. जय हरी, जय हरी, जय हरी.